हरभरा पिकातील तण काढण्यासाठी गेलेल्या मजुरांवर मधमाशांनी हल्ला चढवला. त्यात तीन महिला मजूर गंभीररित्या जखमी झाल्या. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील भागडी शेत शिवारात ही घटना घडली. तृप्ती देशमुख, वत्सला कुरंजेकर आणि सुनीता देशमुख असं मधमाशांच्या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या महिलांची नावं आहेत. या महिला एका शेतात हरभरा पिकातील तण काढण्यासाठी गेल्या होत्या. मात्र हरभरा पिकातील तण काढत असताना अचानकपणे मधमाशांनी हल्ला चढवला. मजुरांनी स्वतःच्या बचावासाठी शेत शिवारातून पळ काढला, त्यामुळे सुदैवानं ते बचावले. ही घटना इतर शेतातील मजुरांच्या लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती जखमींच्या कुटुंबियांना दिली. त्यानंतर जखमी महिला मजुरांना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं.